Ravikant Varpe, Ravikant Varpe दिसले ना मला. तिकडे काय करताय, इकडे या. मी बघितलं, म्हटलं नाव बघितलं. जिल्हा परिषद सगळी विरोधात, सोसायटी विरोधात, दूध संघ विरोधात, बँक विरोधात, सत्तेत केंद्रात सत्ता केंद्र असलेली प्रत्येक संस्था माझ्या विरोधात होती. आज इकडे तो भाय आहे, त्यांना माहिती आहे सगळं. माझ्याबरोबर रवी वरपे आहेत व्यासपीठावर, आता खाली बसले होते, आता मी त्यांना रवी वरपेंना आठवत असेल, त्यांनी माझं इलेक्शन फार जवळून पाहिले. रवी आपल्याबरोबर कोण होतं जे सत्तेमध्ये? एक एक माणूस नव्हता. हां, ग्राम सदस्य सदस्य पण नाही. तेवढंच नाही, रवी वरपे, जयंत पाटील त्यांना फोन करणार, ते मला फोन करणार, ताई जयंतरावांचा फोन आलाय, बूथ कमिटीची नावं द्या, बूथ कमिटी. मी रवी वरपेला नाव दिलं न दिलं, दुसऱ्या दिवशी माणूस गायब. मग रवी वरपे म्हणणार, ताई जरा नाव बदलायचंय. म्हटलं का नाव बदलायचंय? म्हणलं नाही तो गेला. म्हटलं कुठे गेला? म्हणलं नाही ताई जुनं. मग रवी वरपेनी एक स्ट्रॅटेजी काढली, काय की चोरून बूथ कमिट्या करायच्या. म्हणजे आपलं चोरी काहीच नाही आपली, पण चोरून बूथ कमिट्या करायच्या. म्हणलं असं काय लावलं? ती म्हणले नको नको ताई, आपण नाव अनाऊन्स केलं की ते जाते तिकडे. मग आता काय करायचं काय करायचं? आणि मग रोज आम्हाला रागवायचे, ह्यांना रागवायचे जयंत पाटील, मग हे माझ्यावर डाफरायचे, ताई काय झालंच नाही, काय मलाच तुमच्यामुळे जोडे बसतायत रोज, काय करायचं? मग जयंत पाटलांना मी शेवटी फोन केला आणि म्हटलं जयंतराव आमच्याकडून बूथ कमिट्या काय होणार नाहीत, कारण का आम्ही फोन केला, आम्ही अनाऊन्स केलं रवी वरपेनी की गडबड होते. मग ते म्हणले असं चालणार नाही, बूथ कमिटी करा करा. आम्ही म्हटलं करतो करतो, असं म्हणून दहा दहा दिवस राहिले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक ठिकाणी अशा होत्या की ऑफिशियली बूथ कमिटीला माणूस नव्हता. अनेक ठिकाणी.